श्री स्वामी समर्थ. नशिबाचा अदृश्य असा खेळ, भीती आणि उत्सुकतेने भरलेला कुंभ राशीसाठी आगामी आठवडा असणार आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला आपल्या भविष्यात काय दडलं हे जाणून घेण्याची तीव्र उत्सुकता असतेच. काळ आपल्यासाठी कोणती भेटवस्तू घेऊन येणार आहे? सुख असेल, दुःख असेल, यश असेल की एक एखादं अनपेक्षित संकट, या विचारांनी मन नेहमी धास्तावलेलं असतं. मित्रांनो, तुमच्या मनाच्या याच गूढ कोपऱ्याला हात घालणारा हा व्हिडिओ आहे. हे दिवस सामान्य नाहीत. आकाशवाणी आणि भूगर्भामध्ये काहीतरी मोठे बदल घडत आहेत. शक्तिशाली ग्रह आपापल्या जागा बदलत आहेत. जणू काही नशिबाचा अदृश्य खेळ सुरू होणार आहे. तयारी ठेवा, कारण मित्रांनो, पुढील सात दिवस तुमच्यासाठी फक्त राशीचे आकडे किंवा भविष्यवाणी नसतील, तर ते तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाची एक नांदी ठरू शकतात. जसं की गजकेसरी योग निर्माण होत आहे पुढच्या आठवड्यात. याचा अर्थ अचानक तुम्हाला मोठं यश मिळण्याची शक्यता आहे. धन संपत्तीचे दरवाजे उघडण्याची एक तेजस्वी आशा आहे. पण ही चमकणारी संधी तुमच्या हातातून निसटून जाईल की काय, अशी एक अनामिक भीती मनात घर करून आहे. त्यासोबतच एका बाजूला मंगळ ग्रहाचे महापरिवर्तन तुमच्या जीवनातील बंद दरवाजे उघडण्याचे संकेत देत आहेत. उत्साह, ऊर्जा, कार्य करण्याची क्षमता अभूतपूर्व वाढणार आहे. हे उत्सुकतेचे शिखर आहे मित्रांनो. तर दुसरीकडे राहू व चंद्राची युती भ्रम आणि गोंधळ निर्माण करू शकते. तुम्हाला वाटेल की योग्य मी योग्य निर्णय घेतला आहे का, पण दुसऱ्या क्षणी हातातून काहीतरी निसटून जात आहे याची भीती सुद्धा तुम्हाला वाटू शकते. तुम्ही फक्त अर्धे ज्योतिषी बनून आला आहात असे थेट विधान आचार्य करतात. म्हणजे तुम्हाला काहीतरी कळत असूनही पूर्ण ज्ञान नाही. ही भीती खरी आहे का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण सूर्यषष्ठी, सौभाग्य पंचमी, गोपाष्टमी एका पाठोपाठ येणारे हे शुभ योग पुढच्या आठवड्यात तुमच्या नशिबाचा तारा बदलणार आहेत. पण याचवेळी कामात येणारा खर्च, अचानक येणारे अडथळे पाहून हाताला आलेलं यश सुद्धा तुम्ही गमावणार तर नाहीत ना, ही भीती तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ केवळ ज्योतिषीच नाही तर येणाऱ्या शुभ अशुभ घटनांचा एक गूढ संकेत देखील आहे. नशिबाच्या या अद्भुत परिवर्तनामध्ये तुम्हाला जिंकायचं असेल तर प्रत्येक दिवसाचे संकेत काळजीपूर्वक समजून घ्या. पुढील सात दिवस कुंभ राशीसाठी भीती आणि उत्सुकता याचा एक थरारक प्रवास असणार आहे. पाऊल जपून टाका, कारण नशिबाचा फासा कधी पलटू शकतो. तुमच्या भाग्यामध्ये दर दिवसाला दडलेलं हे रहस्य जाणून घेण्यासाठी तुम्ही देखील उत्सुक असालच. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर करण्यासाठी संकटमोचन महाबली हनुमान यांची कृपा राहू द्या असं लिहा.
पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावानं. मग बघा या सात दिवसात तुमच्यावर आलेलं कोणतंही मोठं संकट सुद्धा कसं दूर तुमच्यापासून पळेल. तर चला आता विस्तृत प्रत्येक दिवसाचं राशी भविष्य जाणून घेऊया की या आठवड्यात तुमचे दिवस प्रत्येक दिवस कसे असतील. शनिवार पंचवीस ऑक्टोबर रोजी चतुर्थ तिथी असून या दिवशी ग्रहाचे योगायोग म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के अनुकूल असल्याने अनेक कामामध्ये विशेष प्रगती होण्याचे संकेत आहेत. मित्रांनो, विशेषतः या दिवशी कुंभ राशीत गजकेसरी योग निर्माण होत आहे, जो धन, मान आणि बुद्धिमत्तेच्या बळावर मोठा लाभ मिळवून देईल. मात्र चंद्र कमजोर असल्यामुळे आणि लग्नस्थानी राहू असल्यामुळे मनात अस्थिरता किंवा भ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे योग्य निर्णय घेण्यात अडचणी येऊ शकतात. म्हणून हा गोंधळ बाजूला ठेवून कामावर लक्ष केंद्रित करणे अत्यावश्यक आहे. या मानसिक अस्थिरतेवर मात करण्यासाठी आणि शनीच्या साडेसातीचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक मात्र या शनिवारी नक्की करावा. मात्र एक गोष्ट कटाक्षाने लक्षात ठेवायची की दुपारी दोन वाजून चौतीस मिनिटांनंतर भद्रा योग सुद्धा सुरू होत असल्याने या वेळेनंतर कोणतेही नवीन किंवा शुभ कार्य करणे टाळायचे आणि त्यापूर्वी महत्त्वाच्या कामाचा निपटारा करायचा आहे. हा झाला शनिवार. रविवार कसा असणार आहे तर रविवार सव्वीस ऑक्टोबर रोजी पंचमी तिथी असून हा दिवस सौभाग्य पंचमी आणि ज्ञानपंचमी या दोन अत्यंत शुभ योगामुळे खूप खास बनणार आहे तुमच्या आयुष्यात. कारण या ग्रहात या काळात ग्रहांचे परिवर्तन अनुकूल दिशेने होत असल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धीचे योग बनत आहेत. भाग्योदयाची संधी निर्माण होत आहे. ज्ञानपंचमीमुळे तुम्हाला शिक्षण, अध्यात्म, योग योग्य निर्णय घेण्यासाठी विशेष ऊर्जा मिळेल. तर सौभाग्य पंचमीमुळे जीवनात सकारात्मकता येईल. त्यामुळे या दिवशी कोणतीही नकारात्मकता नसून ही शुभ संधी साधण्यासाठी तुम्ही ज्ञानी संत महात्म्याचे आशीर्वाद अवश्य घ्यावेत आणि त्यांची सेवा करण्याची संधी मिळवल्यास ती गमावू देखील नका, कारण हा उपाय तुमचे दडलेले भाग्य जागे करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. हा संपूर्ण दिवस तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असून त्याचा पुरेपूर उपयोग करून तुम्ही तुमच्या कामांना योग्य दिशा देऊ शकता. त्यासोबतच मित्रांनो, सोमवार सत्तावीस ऑक्टोबर रोजी षष्ठी तिथी असून या दिवशी सूर्यषष्ठी आणि प्रशिष्ट षट पूजेचा योग जुळून आलाय. त्यामुळे परंतु या दिवसाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे मंगल ग्रहाचे होणारे महापरिवर्तन. लक्षात घ्या मित्रांनो, मंगळ ग्रह एका विशेष स्थितीत बदलत असल्यामुळे कुंभ राशीसाठी एक जबरदस्त राजयोग निर्माण करत आहे आणि हा राजयोग तुमच्या जीवनातील अनेक बंद दरवाजे उघडण्याचे संकेत देतोय, ज्यामुळे थांबलेली कामे सुद्धा वेगाने मार्गी लागतील, तसेच पुरुषार्थ योग्य योग्य दिशेने होईल. त्यासोबतच या परिवर्तनामुळे मंगळ आणि गुरु दोन्ही ग्रह पूर्ण ताकदीने पुढे तुमच्यासाठी येतील. त्या त्यामुळे मित्रांनो, तुमच्या उत्साहाचा अद्भुत आणि प्रचंड वाढ होणारी दिसून येते. पुढील सुमारे दीड महिना तुमच्यासाठी कार्यक्षमतेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणार आहे.
कारण आतापर्यंत विचार करू मग विचार करू अशी उदासीनता जाऊन करूनच दाखवतो असा आत्मविश्वास तुमच्यामध्ये नक्की येईल. कारण या शुभ योगात सूर्यदेवाची उपासना अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, सूर्य हे कीर्ती तेज वाढवणारे देव असल्यामुळे सूर्यदेवाला रोज अर्ध म्हणजे जल अर्पण करावे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी गहूपिठापासून बनवलेले पदार्थ तसेच ऊसाचे दान सुद्धा अवश्य करावे, ज्यामुळे तुमची कीर्ती दूरवर पसरेल आणि तुम्हाला भाग्याची साथ सुद्धा मिळेल. मंगळवार जो अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी काही पंचांगानुसार षष्ठी तिथी थोडी वाढलेली आहे. हा दिवस एकूण पाहता बदलाचे योग घेऊन येत आहे आणि तुमच्या राशीसाठी चांगला दिवस पण आहे. कारण या दिवशी लवकरच गजकेसरी योग निर्माण होतोय, ज्यामुळे सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता तर आहेच, परंतु मंगळवार असल्याने आणि ग्रहस्थिती बदलत असल्यामुळे तुम्हाला थोडी सावधगिरी सुद्धा बाळगावी लागेल. कारण हा दिवस कल करे सो आज कर या उक्तीनुसार काम करण्याचा आहे. मित्रांनो, आचार्य स्पष्ट सांगतात की आजचे काम उद्यावर ढकलू नका. या दिवशी जी कामे करणे अत्यंत आवश्यक आहेत, निकडीचे आहेत, ते त्वरित पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मंगळवारच्या दिवशी मित्रांनो. त्यासोबत कारण उद्यावर वेळ मारून नेणे तुमच्यासाठी अनुकूल ठरणार नाही, त्यामुळेच या दिवशी त्वरित दानसुद्धा त्वरित दान महादान कल्याण हा विचार मनात ठेवून वेगाने योग्य दिशेने कृती करणे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ राहील. दिवसाच्या उत्तरार्धात किंवा पुढील काळात काही गोष्टीमध्ये लक्ष ठेवावे लागेल, पण आजचा दिवस कामांना पूर्ण करण्यासाठी उत्तम असणार आहे. त्यामुळे चिंता न करता कामे मार्गी लावण्यावर लक्ष केंद्रित करा. त्यानंतर मित्रांनो, बुधवार जो एकोणतीस ऑक्टोबरचा रोज, त्या दिवशी सप्तमी स्थिती असो आहे आणि या दिवशी ग्रहाच्या परिवर्तनातून गज केसरी योग सुद्धा अधिक बळकट होतोय. हा योग तुमच्या राशीसाठी सकारात्मक आणि मोठ्या संधी घेऊन येणार आहे. तथापि या दिवसाचे फलित पन्नास पन्नास टक्के म्हणजे असणार आहे, कारण एका बाजूला आर्थिक लाभ असेल, उत्पन्नाचे योग तुम्हाला दिसतील, तर दुसऱ्या बाजूला अनावश्यक खर्चाचे योग सुद्धा तितकेच प्रबळ होताना दिसते. त्यामुळे तुम्हाला पैशाच्या व्यवहारात अत्यंत या दिवशी जागरूक राहावे लागेल बुधवार एकोणतीस ऑक्टोबर. त्यासोबतच दक्ष राहण्याची सुद्धा गरज आहे. या दिवशी छोटी छोटी कामे तुमच्या बाजूने होत राहतीलच, पण अनेकदा आपण गळतीचे स्रोत म्हणतो ना, ते बंद करू शकणार नाही, त्यामुळे मोठे नुकसान होऊ शकते. अशी स्थिती तुमच्यासाठी निर्माण होऊ शकते. म्हणूनच अनावश्यक चिंता, जी एन्झायटी आहे, जी तुम्हाला ताण येणे ताण येतोय ते तशा गोष्टी करणे महत्त्वाचे टाळाच, कारण खर्च करताना काळजीसुद्धा घ्या. वेळेच्या दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण सकाळी सुमारे नऊ वाजून सदोतीस मिनिटापासून भद्रा सुरू होत असल्याने त्यानंतर कोणीही नवीन आणि शुभ कार्य करू नये. तसेच दुपारच्या मध्यकाळात राहू काळ देखील आहे, त्यामुळे या काळात महत्त्वाचे निर्णय, नवीन कामाची सुरुवात पूर्णपणे टाळणे तुमच्यासाठी हिताचे ठरेल. त्यासोबतच अडथळ अडथळे व विघ्न दूर करण्यासाठी तसेच गजकेसरी योगाचे शुभ फळ मिळवण्यासाठी मित्रांनो तुम्ही गणेशजीची सुंदर स्तवन स्तवन करा व आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी गणेशजींना दुर्वा अर्पण करण्याचा नक्की नक्की प्रयत्न करा मित्रांनो. त्यासोबतच आता बघूया आपण गुरुवार जो तीस ऑक्टोबरचा दिवस आहे, त्या दिवशी अष्टमी स्थिती असून या दिवसाला गोपाष्टमीचा अत्यंत पवित्र योग जुळून आला आहे. कारण हिंदू धर्मात गो गौमातेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि तिच्या समस्त देवतांचा वास मानला जातो. त्यामुळे या दिवशी शक्य असल्यास गायीची पूजा, सेवा, दान धर्म आवश्यक करा, ज्यामुळे सर्व देवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतीलच. त्यासोबतच ग्रहाच्या दृष्टिकोनातून या दिवशी तुमच्या राशीत गजकेसरी योग अत्यंत प्रभावी स्थितीत आहे. तो तुम्हाला कामामध्ये नेतृत्व घेण्याचे व पुढे जाण्याचे योग देत आहे. मात्र या दिवशी तुमच्या कार्यक्षमतेची खरी कसोटी लागणार आहे. तुमचं मन खूप चंचल असेल. मन इतके विचलित होईल की समोरच्या व्यक्तीची किंवा परिस्थितीची योग्य स्थिती समजूच तुम्हाला शकणार नाही. त्यामुळे तुमच्या हातून काहीतरी महत्त्वाची गोष्ट निसटून जाण्याची शक्यता आहे, त्यावर लक्ष द्या मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला मनावर आवर घालावा लागेल आणि त्याला एका विशिष्ट कामावर केंद्रित करावे लागेल. मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर तुमची प्राथमिकता, प्रायोरिटी निश्चित करा. कोणत्या कामांना जास्त डोके लावायचं आहे, जास्त वेळ द्यायचा आहे, कोणती कामे निरुपयोगी आहेत ते देखील याची यादी करू शकता. जसं तुम्ही निरुपयोगी गोष्टीमध्ये वेळ घालवला तर तुमच्या कामाची गोष्ट हातातून या दिवशी निसटून जाऊ शकते. त्यामुळे फक्त आपल्या सामर्थ्यात असलेल्या आणि सर्वात महत्त्वाच्या असलेल्या कामावरच लक्ष केंद्रित करा, नाहीतर हा दिवस विटंबना म्हणजे वाईट अनुभव घेऊन येणारा तुमच्यासाठी मोठा ठरू शकतो. थोडक्यात सांगायचं तर हा दिवस शुभ योगाचा असला तरी तुमच्या मानसिक स्थितीचा कस पाहणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या महिन्याचा अखेरी दिवस एकतीस ऑक्टोबर जसं की शुक्रवार येतोय, त्या दिवशी नवमी तिथी असून या दिवसाला आवळा नवमी, धात्री नवमी किंवा कुष्टामा नवमी असे विशेष आर्थिक धार्मिक असे महत्त्व आहे मित्रांनो. घर ग्रह परिवर्तनाच्या दिशेने पुढे जात असताना या दिवशी तुमच्या राशीत राहू आणि चंद्राची युती होते. त्यामुळे एकीकडे तुम्हाला अनेक गोष्टी चांगल्या प्रकारे समजतीलच आणि ज्ञान प्राप्त होईल. लगेच दुसऱ्या क्षणी त्याच गोष्टी तुमच्या हातातून विस्मृ विस्मृत होतील किंवा समजलंच नाही असं तुमची मानसिक स्थिती सुद्धा होऊ शकते. म्हणजे तुमच्या मनोमस्तकाची ही स्थिती थोडीशी अस्थिर असणार आहे या दिवशी. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना किंवा काम करताना थांबून विचारपूर्वक काम करणे गरजेचं आहे. मित्रांनो, या दिवशी पहाटे सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून पुढील पाच दिवसासाठी पंचक सुरू होतोय, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे पंचकाचे नियम पाळणे आवश्यक आहे. हा दिवस भगवान विष्णूच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आवळा नवमी असल्याने धात्री नवा या मंत्राचा जप करत भगवान विष्णूंना आवळा म्हणजे धात्री अर्पण करणे खूपच महत्त्वाचं असतं, शुभ मानलं जातं हे दान मित्रांनो. आरोग्याच्या दृष्टीने हा दिवस विशेष असणार आहे. जर तुम्हाला दीर्घकाळापासून कोणताही जर आजार असेल, तो बरा होत नसेल तर आवळ्याच्या झाडाखाली भगवान विष्णूची षटोपचार पूजा करावी आणि तेथेच बसून प्रसाद ग्रहण करावा, आवळा खावा. तसेच येणाऱ्या काही महिन्यासाठी तुम्ही दररोज आवळ्याचे सेवन करण्याचा प्रयत्न केल्यास आरोग्यामध्ये तुम्हाला नक्कीच लाभ होऊ शकतो. या दिवशी एकशे आठ आवळे भगवान विष्णूंना अर्पण करून नंतर त्याचा प्रसाद म्हणून सेवन करणे सुद्धा अत्यंत लाभदायक ठरू शकते. थोडक्यात अध्यात्म आणि आरोग्यासाठी हा दिवस शुभ असला तरी तुम्हाला थोडासा मानसिक गोंधळात टाकण्यासाठी सावधगिरी मात्र बाळगावीच लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, या आठवड्याच्या भविष्याचा मुख्य निष्कर्ष हाच निघतोय की कुंभ राशीसाठी एका मोठ्या आणि निर्णायक परिवर्तनाची वेळ आता सुरू झाली आहे. गेल्या काही महिन्यापासून असलेलं शनी आणि मंगळाचा नकारात्मक योग, जो अष्टा षडाष्टक योग होता, तो आता संपुष्टात येईल. ग्रह आता पूर्ण शक्तीत येतील, शुभ फळे देण्यास तयार राहतील. जसं की मंगळ ग्रह, मंगळ ग्रह सुग्रही ग्रह आहे, तो पूर्ण ताकदीने तुमच्याकडे येतोय, त्यामुळे साहस, ऊर्जा आणि कार्यक्षमतेत अभूतपूर्व वाढ होईल. गुरुग्रह जसं ज्युपिटर, गुरु हा बृहस्पती उच्च राशीत आहे, तो ज्ञानाचे, भाग्याचे तुमचे साथ देत आहे. त्याबरोबर शुक्र ग्रह ऑक्टोबर महिना संपता शुक्र ग्रह देखील सुगृही येण्याचे योग बनवत आहे, त्यामुळे भौतिक सुख व आर्थिक स्थिरता वाढू शकते. शनी जसा की तुमच्या राशीचा जो स्वामी आहे, शनी आता पुन्हा मार्गी होण्याच्या दिशेने जात आहे. मित्रांनो, थोडक्यात दीपावलीनंतरचा काळ तुमच्यासाठी उत्तम काळ घेऊन येत आहे. अनेक वर्षापासून थांबलेली कार्य आता मार्गी लागतील आणि नशिबात काहीतरी नवीन मोठे घडण्याची व्यवस्था सुद्धा हे ग्रह करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला एक सामान्य सल्ला आणि महत्त्वाची सूचना आहे की हा काळ झोपण्याचा किंवा निष्क्रिय राहण्याचा नाही. आचार्य सांगतात की जो जागत आहे तो पावत आहे, जो सोवत आहे तो खोवत आहे. हा वेळ तुम्हाला मिळालेल्या शुभ संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आहे. गुरुग्रह बृहस्पती चार डिसेंबर नंतर पुन्हा बदलेल, त्यामुळे सध्या उच्च अवस्थेत असल्याने गुरुचा शुभ प्रभावाचा उपयोग करून त्वरित व हिमतीने कामे मार्गी लावा. मित्रांनो, त्यासोबतच राहू आणि चंद्राच्या प्रभावामुळे निर्माण होणारा तुमचा जो भ्रम आहे किंवा तुम्हाला जी मानसिक अस्थिरता तुमच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकते, या आठवड्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी कळतील पण लगेच हातातून सुद्धा निसटून जातील. म्हणून कोणता निर्णय घेऊन थांबून थोडा विचार करून अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेऊनच करा मित्रांनो. मित्रांनो, त्यासोबतच विशेषतः तीस ऑक्टोबर नंतर निरुपयोगी गोष्टीमध्ये वेळ वाया घालू नका. सकाळी उठल्यावर महत्त्वाच्या कामाची यादी करा, ती कामे तुम्हाला मोठी प्रगती घेऊन येणारे आहेत मित्रांनो, त्यावर लक्ष केंद्रित करा. निरुपयोगी कामामध्ये वेळ गुंतल्यास कामाची गोष्ट तुमच्या हातातून निसटून जाऊ शकते.
तर अशा प्रकारे मित्रांनो, जर ग्रहाचे गोचर इतके अनुकूल असूनही तुमच्या जीवनात अपेक्षित असे बदल किंवा प्रगती होत नसेल तर याचा अर्थ तुमच्या जन्मपत्रिकेत महादशा खराब चालू आहे. केवळ गोचरावर अवलंबून न राहता तुम्ही आपल्या जन्मपत्रिकेचे योग्य विश्लेषण करून घ्या, त्यानुसार छोटे व प्रभावी उपाय करा. योग्य दिशेने केलेले उपाय नक्कीच तुम्हाला तुमचे नशीब बदलू शकतात. हा काळ किस्मत बदलण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. गरज असेल तर फक्त योग्य वेळी योग्य कृती करण्याची आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. आता आपण इथेच थांबूया. तर कुंभ राशीच्या जातकांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, त्यासोबत कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय बजरंगबली, संकटमोचन हनुमान कृपा ठेवा आमच्यावरती असेल या. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.